नमस्कार, मी संतोष. आपण पाहता Star Bulletin Times. Star bulletin टाइम्समध्ये आज आपण अ, पारगाव ग्रामपंचायत या ठिकाणी आलेलो आहे आणि ग्रामपंचायतमध्ये विषय असा थोडासा गंभीर आहे. गंभीर विषय म्हणण्यापेक्षा कसं होतं का, ग्रामसेवक नसल्यानंतर जी कामं पेंडिंग आहेत ती पेंडिंग कामं त्यांच्या शे- सहीशिवाय होत नाहीत. त्यासाठी सदस्यगण जे आहे ग्रामपंचायतीचे, हे थोडं त्यांना आपल्या वार्डामध्ये जी कामं करायची आहेत ती कामं करायला भेटत नाही. तर आपल्याकडं ग्रामपंचायत सदस्य आहेत काळूराम टोळ लोखंडे ना, तर त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करणार आहे.
लोखंडे लोखंडे.
सर नमस्कार, आपला परिचय?
नमस्ते. मी काळूराम रामदास लोखंडे, पारगावचा ग्रामपंचायत सदस्य.
अशी कामं कोणती कोणती पेंडिंग होऊन राहिलेत?
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की माझ्या एक नंबर वार्डात वाडा वस्ती ते दातखेडमाळा जाणारा रस्ता आहे. त्या बा दोन्ही बाजूच्या इतक्या म्हणजे झाडांचं हे झालेलं आहे, ज- जंगलासारखं स्वरूप आलेलं आहे. त्या ठिकाणावरून रस्ता आधीच पूर्णतः खराब आहे. येताना अं, चढ आहे आणि पुढे आल्यानंतर गाडी घेऊन आल्यानंतर काहीच दिसत नाही. तर ते काम होणं गरजेचं आहे. परंतु जे सी बीवाला आपण जर सांगितलं तर आजकाल कोणी उधार काम करत नाही, तर त्याला आपल्याला बिल द्यायचंय. तर ते बिल देण्याच्या संदर्भात आपल्याला इथं भाऊसाहेबांच्या सहीशिवाय बिल काढता येत नाही. तर दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस सहा दोन हजार पंचवीस ते तेवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत भाऊसाहेबांनी त्यांच्या आजाराच्या कारणामुळे सुट्टी काढली. ती सुट्टी काढली त्यांनी. नंतर आज आमची ग्रामपंचायतची मासिक मिटिंग आहे. या मासिक मिटिंगच्या अजेंड्यावरती त्या स्वतः भाऊसाहेबांची म्हणजे त्या ग्रामसेवकाची सही आहे. आणि त्याच्यानंतर आज मासिक मिटिंग आहे आणि मासिक मिटिंगच्या जर आदल्या दिवशी जर तुम्ही परत अठ्ठावीस ही अठ्ठावीस ते पुढच्या महिन्यातल्या अठ्ठावीस तारखेपर्यंत सुट्टी घेत असाल आणि मधल्या पाच दिवसात जर तुम्ही पगारी होते किंवा सुट्टीवर नव्हते, मग तुम्ही ह्या ग्रामपंचायतीमध्ये का नाही आले, हा आमचा सवाल आहे.
मग तुम्ही हा विषय ग्रामपंचायत तुम्ही बीडीओ कडे याची तक्रार केली का नाही?
आता आमच्या गावात एक आठ दहा दिवसापूर्वी राम मंदिराच्या शेजारी शासन आपल्या दारी असा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी बीडीओ आलते, तहसीलदार साहेब आलते. बीडीओ मॅडमला मी लेखी पत्र म्हणजे आपलं एक शॉर्टकटमध्ये एक लेखी पत्र दिलं, त्यांचं नाव टाकून माझं नाव टाकून. मी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आमची ग्रामपंचायत मोठी आहे. आमच्या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ दीड महिना झाला आम्हाला ग्रामसेवक नाही, त्यामुळे आमच्या गावचा कारभार थांबलेला आहे. म्हणून आम्हाला आपण एक त्यांच्या आजार त्यांच्या आजारात आम्ही सहभागी आहे, आपण काय त्यांच्याविषयी वाईट बोलत नाही. परंतु त्यांना जर प्रॉब्लेम असेल तर आमची एवढी मोठी ग्रामपंचायत आहे, आमच्या ग्रामपंचायत कारखान्यासारखा मोठा प्रोजेक्ट आहे, मग इत्यादी कामं आम्ही कशी करणार ना? जर आपल्याला एक पाच रुपयात जरी वस्तू घ्यायची म्हणलं तर कुठला दुकानदार आपल्याला उधार देत नाही. त्याच्यावरती आपल्याला आमच्या सरपंच मॅडम तर इथं चोवीस तास उपलब्ध आहेत, त्यांच्या सहीवरती बिलं मंजूर होत नाहीत. शासकीय कर्मचारी ग्रामसेवक हा असतो, त्याची सही लागते, त्याच्यामुळे आम्हाला कुठलंही बिल देता येत नाही. त्याच्यासाठी आम्हाला मी बीडीओ मॅडमकडे मागणी केली का आम्हाला एक कायमस्वरूपी आणि चांगला का गावच्या हितासाठी जो निर्णय घेईल, सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय घेईल, असा एक ग्रामसेवक आम्हाला या ठिकाणी देण्यात यावा. तर अशी मागणी मी चांगला का म्हटलो तर त्याचं पण कारण असं आहे का आमची एक मासिक मिटिंग झाली, आमची ग्रामपंचायत निवडून आल्याच्या नंतर एक दोन तीन महिन्यानंतर मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये हनुमंत रोडे यांचा त्या ठिकाणी आम्हाला अर्ज आला का माझ्या क्षेत्रामध्ये मी शेती विकलेली आहे. त्यांनी ते त्याच्यात कबूल केले का आम्ही क्षेत्र विकलेलं आहे आणि परंतु त्याची काय आम्ही चतुर्सीमा वगैरे दिलेली नाही आणि त्या ठिकाणी तुमच्याकडे संबंधित त्या बिल्डिंगची नोंद होण्यासाठी तुमच्याकडे येऊ शकते.
काढलेली नाही,
तर ते आम्हाला विचारात घेतल्याशिवाय किंवा आमची पंचायत समिती घोडेगाव या ठिकाणी कोर्टात केस चालू आहे, तिचा निकाल लागल्याशिवाय ती तुम्ही नोंद करू नये, अशी आमच्या ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये तो पत्रव्यवहार रोड यांचा झाला.
नोंद करता येणार नाही.
आम्ही सर्व एकमताने, मग सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, तर आपण म्हणजे मी बोलतो हे नाही तर तुम्ही सरपंचांना विचारू शकता, उपसरपंचांना विचारू शकता. आमच्या मीटिंगमध्ये तो ठराव झाला होता का त्यांचा विषय मिटस्तवर आपण ती नोंद घ्यायची नाही. तर त्यांनी आता माझ्याकडे प्रोसिडिंग आहे, त्याची तारीख आहे प्रोसिडिंगची वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ही त्यांनी मासिक मिटिंग घेतली.
पंचवीस
त्या मिटिंगला बऱ्यापैकी सदस्य गैरहजर होते, म्हणजे तहकूब होते ती, तर चारच सदस्य या ठिकाणी हजर होते. त्या सदस्यांच्या हजेरीमध्ये या ठिकाणी संतोष झुंबर वाळुंज यांच्या नावाने ती नोंद घातलेली आहे. मग हे आपण हा कर्ज कशासाठी केली, ती करापुरती केली.
तात्पुरती नोंद केलेली करा पुरता
मग अशा पारगावमध्ये अनेक नोंदी आहेत, माझी वैयक्तिक स्वतःची आहे, मी लोकांचं कशाला सांगू, मग माझी पण करापुरती नोंद करून घ्या उद्या, जर तुम्हाला असं करता येत असेल ना तर माझी पण करून घ्या. अनेक लोकांचे असे प्रश्न आहे, आपण अनेक लोकांना हे देऊ शकत नाही, काय न्याय देऊ शकत नाही, पण इथं सर्व सदस्य सरपंच यांनी जर सांगून सुद्धा तुम्ही जर ही नोंद घातली असेल तर मग बाकीच्यांना आपण का नाही देऊ शकत?
नाही देऊ शकत. म्हणजे मनमानी कारभार केला का काही सदस्यांनी?
मला तर वाटतोय वैयक्तिक मला असं वाटतं इथं मनमानी कारभार झालेला आहे. आणि ह्या हनुमंत रोडे यांच्याकडे पोच आहेत ना, ग्रामपंचायतमध्ये त्यांनी जो पत्रव्यवहार केला त्याची पोच आहे त्यांच्याकडे. मग त्यांच्याकडे पोच असताना, त्यांची केस चालू असताना करापोटी का होईना कशासाठी करायची, ते तर झालं. हे तर हा विषय मला नंतर कळाला. एक दोन महिन्यापूर्वी आमची मासिक मिटिंग होती, त्याच मासिक मिटिंगमध्ये ह्याच व्यक्तीचा पुन्हा कुलस्वामी पतसंस्थेचा ह्याच इमारतीवरती बोजा नोंद करून घेण्यात यावा यासाठी अर्ज आला. एकतर हीच अपराधपर झाली, परत त्याच्या बोजा नोंदसाठी अर्ज येतो. मग आपण काय करतो बरं, याच्यात सदस्य सरपंच यांना कोणालाही काडीची माहिती नाही.
हे सगळं जे केलंय ते ग्रामसेवकांनी केले आणि त्याच्यासाठी बीडीओ मॅडम काही मी लेखी पत्र करून सांगितलं की आम्हाला कायमस्वरूपी आणि चांगला ग्रामसेवक मिळावा.
म्हणजे सदस्यांना न विचारता ग्रामसेवकांनी परस्पर याची नोंद केलेली.
माझ्या समोर जी मिटिंग झाली ना, मी मी त्या मिटिंगला हजर होतो. त्या मिटिंगमध्ये सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांनी सर्वांनी सांगितलेलं आहे की ही नोंद त्यांचा रोड्यांचा आपल्याकडे अर्ज आलेला आहे आणि त्या अर्जामुळे आपल्याला ही नोंद पार करापुरती सुद्धा करायची नाही असं त्या मिटिंगमध्ये ठरलं होतं.
म्हणजे मीटिंगमध्ये जी गोष्ट ठरलेली ती न ऐकता ग्रामसेवक यांनी परस्पर नोंदणी करून घेतलेली केवळ करासाठी.
आत्ताच आमचे सदस्य सहकारी काळूराम शेठ लोखंडे यांनी जो काही विषय या ठिकाणी आपल्याला सांगितलाय, तर निश्चित काही गोष्टी यामध्ये उन्नीस बीस ज्या काही त्यांनी सांगितल्या तर त्याच्यामध्ये नक्कीच तशी तफावत या ठिकाणी नाही म्हटलं तरी आहे. त्याचं कारण असं मी तुम्हाला सांगतो, कारण की ज्यावेळेस ही नोंद घातली गेली त्या मिटिंगला फक्त तहकूब मिटिंग होती आणि चारच सदस्य फक्त त्या मिटिंगला हजर होते. ज्यावेळेस त्यांचा अर्ज प्राप्त झाला त्या मिटिंगला, तर त्याच्यावरती आम्ही जे उपस्थित सदस्य होतो किंवा सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की बीडीओंचा त्याच्यावर अभिप्राय आपण त्या संदर्भात मागू. परंतु माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या अभ्यासानुसार मला जे काही माहिती आहे, जो आपण अभिप्राय मागवलाय तो जरी समजा चार दिवसात दोन दिवसात जरी आपल्याला मिळाला तरी तो परत पुढच्या येणाऱ्या मासिक मीटिंगमध्ये तो ठेवला पाहिजे. त्याच्यावरती सर्व सदस्यांनी परत एकमत होऊन त्याच्यावरती तो पास करायचा आहे किंवा नाकारायचा आहे हा परत सर्व मीटिंगमध्ये या ठिकाणी घेऊन तो निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतंय.
शिक्कामोर्तब झाला पाहिजे.
परंतु त्यांचा अभिप्राय आल्यानंतर ज्या मीटिंगला तो अर्ज आलेला आहे त्याच मीटिंगला भाऊसाहेबांनी ती नोंद घातली. त्यामुळे मला कुठंतरी ही गोष्ट थोडी खटकते की असं कारभार करताना स्पष्ट असला पाहिजे, पारदर्शक असला पाहिजे. आणि त्याही पुढं जी मासिक मीटिंग होते त्याचं असं प्रोसिडिंग तयार होतं, ती प्रोसिडिंग तयार झाल्याच्या नंतर शेवटी भाऊसाहेब आणि सरपंचांची त्याच्यावरती सही होते, तेव्हा ते प्रोसिडिंग अधिकृत मानलं जातं.
सही असते.
परंतु त्या प्रोसिडिंग वरती सरपंचांची सही अद्याप देखील झालेली नाही.
नाही.
त्यानंतर ज्याची नोंद केली, जो आट तयार झाला सातबारा त्या
क्षेत्रात.
क्षेत्राचा किंवा त्या गाळ्यांचा, तर त्यात देखील तो उतारा सोडला, त्याच्यात देखील सरपंचांची सही झालेली नाही.
नाही.
म्हणजे का तुम्ही असं करता ना, सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर त्याच्यात अडचण काय ना, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट जे काळूरामनी या ठिकाणी मांडली की महत्वाचा मुद्दा हा आहे की छोटी मोठी लोकांचे कामं असतात, दाखले न्यायला येतात लोक, ती वारंवार आम्हाला विचारतात का आम्ही चार वेळा हेलपाटे मारायचे का, साधे साधे दाखले देखील जर त्या सही वाचून जर थांबत असतील तर ते शेवटी आम्हाला देखील लोक, आम्ही निवडून आलोय, लोक आमच्या वार्डामध्ये आम्हाला कायम विचारत असतात, एवढं जर चार चार वेळा छोट्याशा कामाला एका सहीला जर येत असेल, सरपंच मॅडम आमच्या कायम इथं गावामध्ये पूर्ण वेळ अवेलेबल आहे. परंतु जरी समजा अपघात झाला असेल किंवा भाऊसाहेबांना थोडीशी इजा झाली असेल, त्यांनी जरी रजा टाकली असेल, परंतु बीडीओ मॅडमकडे काळूरामनी किंवा सदस्यांनी बाकीच्या थोडीशी मागणी केली की तुम्ही चांगल्या पद्धतीचा एखादा आम्हाला ग्रामसेवक.
त्यावेळेस केडी भोजने ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आहेत आमच्याकडे होते, त्यांचा काहीतरी अपघात झाला, मग त्याच्या कारणाने त्यांनी रजा काढली तेवीस सहा ते तेवीस सात पर्यंत, तर महिन्याची रजा होती. आम्हाला त्यासाठी पंचायत समितीवरून अं, एक मग अवसरी बुद्रुकचे मलगे भाऊसाहेब त्यांनी आम्हाला ठेव दिले होते. ते फक्त आमची मिटिंगला हजर, म्हणजे आमची मागची मिटिंग झाली ती तीस सातला, त्याच्यानंतर तीस सहाला तीस सहाला झाली, ते त्या दिवसाला आले. त्याच्यानंतर माझा वारंवार त्यांना फोन झाला, भाऊसाहेब तुम्ही इथं या, आमच्या इथं कर्मचारी एकतर गाव मोठं आहे, गाव मोठं असून कर्मचारी आमच्याकडे चारच आहे आणि पळापळीला इथं भाऊसाहेब नाही, कागदपत्र पोच कधी पंचायत समितीला पोच करावं लागतं ते इथं आम्ही गावातला एखादा ग्रामस्थ आला तर एखादा अर्ज मागितला तर कर्मचारी तो उपलब्ध नसेल, तिकडे अर्ज घेऊन जायचे, दाखल्यावर सह्या करायच्या का, इथं कर्मचाऱ्यांनी इथं काही कोणी ग्रामस्थ आले त्यांनी काही कागदपत्र मागितले तर ती काढून द्यायची. त्याच्यासाठी आम्ही फक्त तुम ते भाऊसाहेब आम्हाला महिन्यात म्हणजे आठवड्याला दोन दिवस आमच्या गावासाठी द्या, तर ते पण भाऊसाहेब हजर नाही राहिले. मी त्या संदर्भात मॅडम संघ सुद्धा बोलले, बीडीओ मॅडम संघ त्यांच्या संघ पण बोलणं झालं. ते म्हटले आम्ही सांगतो, आम्ही पंचायत समितीला सुद्धा सरपंच उपसरपंच सदस्य आम्ही पंचायत समितीला याबाबत सुद्धा मॅडम संघ बोललो. आता परत दो त्याच्यानंतर भाऊसाहेब दोन दिवससाठी म्हणजे गुरुवार आणि शुक्रवार या दिवसासाठी केडी भोजने भाऊसाहेब हजर राहिले होते. अजिंठा काढला आणि काल अठ्ठावीस पासून तर परत अठ्ठावीस आठ पर्यंत त्यांनी रजा काढली.
गैर ग्रामपंचायतीमध्ये जी पेंडिंग कामं आहेत ही साहजिकच आहे, कुठे गेले तरी ग्रामसेवकाशिवाय ती कामं होत नाही. कोणाला उत्पन्नाचा दाखला लागतो, कोणा शाळेची कामं असतात त्याच्यासाठी अनेक काही दाखले लागतात, अं, रहिवासी दाखला वगैरे लागतो. आणि याच्यासाठी जर ग्रामसेवक जर नसेल तर सदस्य काय करतील? तेव्हा पंचायत समिती, बीडीओ साहेब ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं पण गरजेचं आहे. कारण ग्रामसेवक नसला तर कामं होणार नाही. सरपंच करून तरी काय करणार, कारण सहीशिवाय कोणता मार्ग निघत नाही.